काल या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांशी तुलना आपली स्वतःची त्या ठिकाणी केलेली आहे. सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ, संभाजी महाराजांचा छळ हा धर्म बदलण्यासाठी त्या ठिकाणी केला गेला आणि माझा छळ त्या ठिकाणी पक्ष बदलण्यासाठी होतोय. सभापती महोदय, कोण अनिल परब? संभाजी महाराजांची स्वतःची तुलना या ठिकाणी करायला कोण लागून गेले अनिल परब? अनिल परब यांनी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली पाहिजे. सभापती महोदय, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे आमचं प्रेरणास्त्रोत आहे, आमचा आदर्श आहे. हिंदवी स्वराज्य रक्षक ते आहेत. त्याच्यामुळं अनिल परब यांनी या ठिकाणी सभागृहाची माफी मागावी अशा प्रकारची या ठिकाणी मी विनंती करतोय. दुसरं, राज्यपालांचं अभिभाषण गेलं कबुतराच्या भोकात. कुठली भाषा सभापती महोदय? त्याच्यामुळे अनपार्लमेंटरी त्या ठिकाणी शब्दांचं ट्रान्सलेशन करून चालत नाही. महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान करण्याचं काम सुद्धा परब साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे संभाजी महाराजांचा अवमान, त्यांची तुलना स्वतःशी करणं आणि या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणाचा त्या ठिकाणी सभापती महोदय अपमान करणं, या संदर्भामध्ये या ठिकाणी परब साहेबांच्यावर त्या ठिकाणी कारवाई करावी, त्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करावी अशा प्रकारची मागणी माझी सभापती महोदय या ठिकाणी आपल्या माध्यमातून आहे. सभापती महोदय, या कामी त्या ठिकाणी दिलगिरी परब साहेबांनी माफी मागावी अशी माझी त्यांना विनंती आहे.
परब साहेब, त्यांनी आरोप ज्यांच्या संदर्भात बोलले त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया ना.
या सन्माननीय सभापती महोदय, काल सभागृहामध्ये चर्चा करताना सन्मान्य सदस्य अनिल परब यांनी जी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर केली, हे अत्यंत चुकीचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणार आहे. त्यांना श्री सदस्य श्री परब हे जर स्वतःला छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबरीनं समजून घेत असतील तर हे कदापि महाराष्ट्रातली देशातली जनता हे सहन करणार नाही.
श्री परब यांनी माफी मागितली पाहिजे, बोललेले शब्द मागे घेतले पाहिजेत, बिनशर्त माफी मागितली पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर जाऊन त्यांच्या समाधी स्थळाजवळ नतमस्तक होऊन त्यांनी नाक घासून छत्रपती संभाजी महाराजांची माफी मागितली पाहिजे की अशा पद्धतीने त्यांनी स्वतःची तुलना छत्रपती धर्मवीर संभाजी राजांच्या बरोबर केली नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई या सभागृहाचे कस्टोडियन म्हणून आपल्या माध्यमातून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आपण जागेवर बसा. हा, नाही.
सभापती महोदय, नेमका छळ, नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय? हा, स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात. हा, केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्यासाठी यांची तक्रारी द्यायचे आणि ह्यांचा कुठला छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे लोक. हे कुठल्या संभाजी महाराजांना तक्रार करतात?
अनिल परब, आपण बोला.
हे लोकांचे छळ करणार.
काय सांगणार आहे हे?
आपण बोला.
कोण सांगणार आहे? बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
अनिल परब, आपण बोला.
अरे कोण आहे हे? कोण आहे हे? कोण आहे?
सभागृहाचं कामकाज 10 मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.
मी काल देखील सांगितलंय, मी संभाजी राजेंशी माझी तुलना करणं एवढा मूर्ख नाही. मी फार छोटा माणूस आहे. कुठे संभाजी महाराज आणि कुठे मी, हे मी काल देखील सांगितलं. मी फक्त एवढाच एक विषय मांडला की त्यांचा धर्म बदलण्यासाठी छळ केला गेला आणि माझा पक्ष बदलण्यासाठी केला. याच्यात मी त्यांची त्यांच्याबरोबरची तुलना करणं हे कधी शक्यच होऊ शकत नाही. मी फार छोटा आहे, अतिशय नगण्य आहे. नगण्य म्हणजे अगदी धुळीच्या कणा एवढा देखील नाहीये. आणि जाणून बुजून हे करायचं आणि विरोधकांचा आवाज दाबायचा असा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा चालू आहे.
मात्र राज्यपालांच्या अभिभाषणाबाबत तुम्ही जे वक्तव्य केलं ते सुद्धा निंदनीय आहे.
मी राज्यपालांच्या अभिभाषणावरती कुठेही चुकीचं, मी शब्द जो आहे इंग्रजीत त्याचं मराठीत रूपांतर केलं, त्याचा जर दुसरा कुठला शब्द असेल तर त्यांनी तो सांगावा, मी माझा शब्द मागे घेईन.
योगेश कदम लोकशाहीशी बातचीत करताना असे म्हणाले की अशा पद्धतीचा
राज्यपालांचा कुठेतरी राज्यपालांचा माफी मागावी.
माफी मागायचा प्रश्न येतच नाही. त्याचं कारण असं आहे की संभाजी महाराजांचा अपमान तर माझ्याकडून कधी आयुष्यात होऊच शकत नाही. मी देखील हाडाचा शिवसैनिक आहे. संभाजी महाराज, शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे. या दैवतांचा अपमान आम्ही कधीच, या दैवतांचा अपमान कोण करणार त्यांना कुठली शिक्षा देण्यासाठी आम्ही पुढे असतो, तर आमच्याकडनं असं कधी होऊच शकत नाही. आणि राज्यपालांचा कुठलाही अपमान मी केलेला नाहीये. जो शब्द वापरला गेलाय याचा मराठीत काय शब्द आहे त्याचा, तो त्यांनी मला सांगावा, मग ती त्याच्यावरती मी विचार करीन काय करायचं.
सर, लोकशाहीशी बातचीत करताना योगेश कदम असे म्हणाले अशा तिची तुलना करणं अनिल परब यांना लाज वाटली पाहिजे, असं योगेश कदम बोलले.
इकडे सर, आंदोलन.
मी पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे माझं दैवत आहे आणि आपल्या दैवताशी कोण स्वतःची तुलना करत नाही हे तरी त्यांना तेवढं कळलं पाहिजे. ज्यांची आम्ही पूजा करतो, ज्यांना आम्ही देव मानतो, अशा सगळ्या दैवतांची आम्ही स्वतःची तुलना करू शकतो का कधी? आणि मी स्वतःची तुलना केलेलीच नाही. मी फक्त एवढंच म्हटलंय, महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला, माझा पक्ष बदलण्यासाठी झाला, याच्यात तुलना कुठे होते?
ज्या महापुरुषांवर सध्याच्या अधिवेशनात
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, आंदोलन जिस
जानना चाहेंगे,
बरेच वादविवाद झाले,
तरह से आपके विरोध में आंदोलन,
आज आपके खिलाफ जिस तरीके से आंदोलन किया गया उसे कैसे देखते हैं आप?
उदयनराजे म्हणतायत की याच अधिवेशनात एक कठोर कायदा झाला पाहिजे, जे महापुरुषांचा अपमान करतील त्यांना
कैसे देखते हैं, हिंदी में जान।
ही मागणी काल मीच केलेली आहे की असा कायदा बनवा की महाराजांचा अपमान करणाऱ्यांना आयुष्यात अशी शिक्षा मिळाली पाहिजे की पुन्हा अशा प्रकारचा महाराजांचा अपमान आणि दैवतांचा अपमान, महापुरुषांचा अपमान करण्याची कोणाची हिंमत होणार नाही.
आपके खिलाफ आंदोलन किया गया, आपके खिलाफ आंदोलन किया गया सर, हिंदी में जानना चाहेंगे।
आज आपके खिलाफ
जी, हिंदी में बता दीजिए।
खेरटकर आणि सोलापूरकर यांना वाचवण्यासाठी हे पुढे आणलेलं षडयंत्र आहे.
आज आपके खिलाफ आंदोलन किया गया, उसे कैसे देखते हैं?
आपके खिलाफ आंदोलन किया गया, क्या कहना चाहेंगे?
कहा जा रहा है कि आपने छत्रपति संभाजी महाराज के साथ अपनी तुलना की है।
प्रशांत कोरटकर वरती अजूनही कारवाई का होत?
आप जानते हो, मैं छत्रपति शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज का भक्त हूँ. वो हमारे भगवान है, वो हमारे देवता है और मैं खुद की तुलना उनसे करने की कर भी नहीं सकता हूँ, जिंदगी में ये सोच भी नहीं सकता हूँ कि मैं उनके साथ में तुलना करूं. मैंने क्या कहा कि संभाजी महाराज को धर्म बदलने के लिए उनको तकलीफ दी गई और मुझे पार्टी बदलने के लिए तकलीफ दे दी गई. इसमें मैंने कोई गलत कहा नहीं है, लेकिन मेरे भगवान के ऊपर जो राहुल सोलापुरकर और खेरटकर, इन्होंने जो बातें कही है उसको पीछे लाने के लिए या उनको बचाने के लिए इस चीज को ये आगे लेके आ रहे. धन्यवाद.
धन्यवाद.